सर्वांना नमस्कार. माझे नाव आरोही आहे. आज मी तुम्हाला सावित्रीबाई फुले यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्तेने ऐकावी माझी नम्र विनंती. सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या महिला शिक्षक होत्या. त्यांचा जन्म 3 जानेवारी 1839 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई आणि वडिलांचे नाव खंडोजी नेवासी पाटील असे होते. एकदा एक विचित्र प्रसंग घडला. सावित्रीबाई शाळेत जात असताना रस्त्यात एक धटीगण पुढे आला व सावित्रीबाईंचा रस्ता अडवला. शाळा बंद करण्याची धमकी देऊ लागला, परंतु मदतीला कोणीही येईना. सावित्रीबाईने क्षणभर गोंधळात काय करावं काही सुचेना. बाजूला उभे असलेले टवाळखोर हसत होते. सावित्रीबाईने त्याला समजून सांगण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु त्याचा उपयोग झाला नाही. सावित्रीबाईने मनाचा निर्धार केला आणि चवताळून पुढे आल्या आणि त्या धटीगणाच्या श्रीमुखातून लागवलेल्या, खबरदार तू पुढे आलास तर. आणि त्या सावित्रीबाईने रुद्र अवतारात धारण केले. अचानक बसलेला थोबाडीने आणि सर्वांसमोर झालेल्या मानहानीने तो तेथून पळ सुटला. यासारखे अनेक प्रसंग घडलेला, परंतु सावित्रीबाई आपली जिद्द चिकाटी सोडली नाही, आपले कार्य पुढे चालू ठेवले. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.